जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
महाराष्ट्र माऊली पूज्य साने गुरुजींचे चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हे वर्ष सर्वत्र साने गुरुजी स्मृती अभियान म्हणून साजरे होत आहे. विविध संस्था विविध उपक्रम राबवित आहेत. साने गुरुजी कथामाला मालवण विविध उपक्रमांनी हे अभियान साजरे करणार आहे. त्याचा शुभारंभ सांगूया कथा श्यामच्या आईच्या ह्या उपक्रमाने झाला. साने गुरुजींच्या श्यामची आई पुस्तकातील निवडक रात्रींचे कथाकथन शिक्षकांनी मुलांना केले. यावर्षी कथाकथन स्पर्धा, सेवामयी शिक्षक पुरस्कार, कथामाला मेळावे या उपक्रमांसोबतच आदर्श कथामाला शाखा गौरव, देवस्वरूपाई, मातृस्तवन गायन, व्यक्तिमत्व विकास शिबिर आदी कार्यक्रम साने गुरुजी कथामाला मालवण तालुका समिती सादर करणार आहे. साने गुरुजी कथामाला मालवण ही संस्था गेली पन्नास वर्षे कथाकथनाचे अनेक उपक्रम घेते. या अभियानांतर्गत शाळा शाळांत जाऊन जवळजवळ साने गुरुजींची रूपे उलगडणार आहेत. त्यात अध्यापन हा धर्म मानणारे साने गुरुजी, कथाकथनकार साने गुरुजी, साहित्यिक साने गुरुजी, स्वातंत्र्य चळवळीला स्फूर्ती देणारे साने गुरुजी, कवी साने गुरुजी, प्रबोध कवी साने गुरुजी, प्रबोधनकार साने गुरुजी, भारतीय संस्कृतीचे उपासक साने गुरुजी, तत्वज्ञ साने गुरुजी आदी विविध रूपातील पूज्य साने गुरुजी मुलांपर्यंत पोहोचविण्याचा कथामालेचा उपक्रम असेल. भारतीय तत्त्वज्ञानाचे सहज सोपे रूप मांडून तत्त्वज्ञानाचा खरा अर्थ सांगणारे तत्त्वज्ञ साने गुरुजी पालकांपर्यंत पोहोचले पाहिजेत, यासाठी साने गुरुजी व भारतीय संस्कृती या पुस्तकांचा प्रचार प्रसार कथामाला करणार आहे. अमृतपुत्र साने गुरुजींचे हे शतकोत्तरी रौप्य महोत्सवी जयंती अभियान विविध अंगाने साजरे करण्यात येईल, असे सुरेश शाह ठाकूर, अध्यक्ष, साने गुरुजी कथामाला मालवण यांनी सांगितले.
साने गुरुजींनी जे श्यामची आई हे जे पुस्तक लिहिलेले आहे, आपण याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी सांगून झालेल्या आहेत. आज मी याच्यातली जी गोष्ट सांगणार आहे, या साने गुरुजींच्या श्यामच्या आईमध्ये एकूण बेचाळीस रात्री गोष्टी सांगितलेल्या आहेत साने गुरुजींनी. साने गुरुजी नाशिकच्या तुरुंगात असताना दिवसभर काम आणि रात्री जगन्माता, भारतमाता आणि आपली जन्मदात्री माता आई यांचं स्मरण रात्रीच्या वेळी चालायचं. दिवसभर सक्त मजुरी, तुरुंगात सक्त मजुरी, सक्त काम करावं लागायचं आणि त्या सगळ्याचा शीण घालवण्यासाठी, ते दिवस पारतंत्र्याचे होते आपल्याला माहीत आहे. आणि साने गुरुजींसारखे अनेक कैदी त्या तुरुंगात होते. मग हे सगळे तुरुंगातले कैदी एकत्र येऊन साने गुरुजी त्यांना कथा सांगायचा. त्या कथा होत्या आपल्या आईच्या आणि त्या आईच्या कथा त्यांना खूप आवडायच्या. श्यामची आई हे पुस्तक म्हणजे मातृप्रेमाचं एक सुंदर असं श्लोक आहे म्हणायला हरकत नाही, मंत्र आहे असं म्हणायला हरकत नाही. मातृप्रेमाने ओतप्रोत भरलेलं हे श्यामची आई हे पुस्तक आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.